शिर्डीत भल्या सकाळी घडलेल्या खळबळजनक घटनेनंतर साईबाबा संस्थान प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलं असून घटनेचे गांभीर्यानं दखल संस्थान प्रशासनानं घेतली आहे. पहाटे कामावर येणाऱ्या तसेच कामावरून परत जाणाऱ्या साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले असताना श्री साईबाबा संस्थान प्रशासनाने तात्काळ शिर्डीपासून लांब राहणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या ड्युटी वेळेत बदल करत सकाळी 4 ते 12 असलेली पहिली शिफ्ट सकाळी 6 ते 2, दुसरी शिफ्ट दुपारी 2 ते रात्री 10, तिसरी शिफ्ट रात्री 10 ते सकाळी 6, तर जनरल शिफ्ट सकाळी 10 ते सायंकाळी 6 अशा पद्धतीनं करत याबाबत एक लेखी आदेश प्रसारित केला असून कर्मचाऱ्यांना रात्री उशिरा किंवा पहाटे लवकर घरातून बाहेर कामावर यावे लागू नये तसेच ड्युटी सुटल्यावर लवकर घरी जाता यावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला असून मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या सहीने सदर आदेश प्रसारित करण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांनी सुद्धा याबाबत समाधान व्यक्त केलंय. तर साई संस्थान सोसायटीच्या वतीनं देखील तातडीनं बँक ऑफ बडोदाकडे अकस्मात निधन झालेल्या दोन्ही कर्मचाऱ्यांच्या वारसांना सॅलरी अकाउंट विम्याचा लाभ मिळावा याबाबतचं चेअरमन विठ्ठल पवार यांच्या सहीचे विनंतीपत्र पाठविण्यात आले आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.